नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिंगणापूर चौफुलीवर नागपूर औरंगाबाद या हायवेवर दोन ट्रकचा अपघात झाला आहे. हे ट्रक औरंगाबादवरून नागपूरकडे मेडिसिन घेऊन जात असताना सकाळी 3 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. तर दुसरा ट्रक अमरावतीवरून यवतमाळकडे MH 34 M 0786 कांदा घेऊन जात असताना शिंगणापूर चौफुलीजवळ दोन्ही ट्रकचा भीषण अपघात झाला. या दोन्ही ट्रकच्या धडकेने ट्रक हे रोडच्या बाजूला असलेल्या खोल दरीत जाऊन पलटले. मात्र सुदैवाने या अपघातीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. MH 34 M 078 ट्रकच्या ड्रायव्हरला डोक्याला आणि पायाला मारा लागलेला आहे. या घटनेची सूचना मिळताच नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे पथक घटनास्थळी जाऊन जखमींना नांदगाव खंडेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. आजूबाजूचा परिसरातील लोकांची मागणी आहे की तिथे उड्डाणपूल देण्यात यावा, त्यामुळे चौफुलीवर अपघाताचे प्रमाण कमी होईल. तसेच या ठिकाणी बांधकाम विभागाने स्पीड ब्रेक आणि सिग्नल लाईट देण्याची मागणी करण्यात आली होती. याबाबत लोकप्रतिनिधींना सुद्धा वारंवार निवेदन देऊन सुद्धा ते याकडे दुर्लक्ष करीत आहे. यामुळे बांधकाम विभाग व लोकप्रतिनिधीची उदासीनता दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी या ठिकाणी ST बस आणि ट्रकचा अपघात झाला होता. त्यामुळे हे अपघाताचे ठिकाण झाले आहे. अशा नेहमीच्या अपघातामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे या ठिकाणी स्पीड ब्रेक, सिग्नल लाईट देण्याची मागणी करूनही संबंधित विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे. या घटनेचा तपास नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत ठाकरे हे करीत आहे.
औरंगाबाद नागपूर जे हायवे आहे, ह्या रोडवर नेहमी अशी वर्दळ चालते. मोठ्या संख्येने ट्रक इथं येणे जाणे करते आणि एक महिन्याच्या पहिले STमध्ये असा ॲक्सिडेंट झाला ट्रकचा की त्याच्यामध्ये बरेचसे असे पॅसेंजर होते, ते असे जखमी झाले आणि 5-6 लोक असे मरण पावले. आणि आम्ही त्यावेळेस त्या बांधकाम विभागाले अशी माहिती दिली की बा इथं दोन्ही साईडने किंवा चार साईडने असे स्पीड ब्रेकर पाहिजे आणि ते मोठ्या संख्येने ते लोक उभे राहते, आमचे ॲटो राहते. आणि पोलीस स्टेशनला सुद्धा सांगितले, आमदाराला सांगितले, नगरसेवकला सांगितले इच्छा नांदगाववाल्याले, तरी पण याने या समोर म्हणजे यानं काही असं इथं तडजोड केली नाही. असं जर असं नेहमी घडत राहिलं तर आम्ही इथं मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती करून असे चक्का जाम आणि आंदोलन करू.
आम्ही चक्का जाम करू.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.